रील काढायसाठी मी तयार झाले होते बरं का एवढ्या सकाळ सकाळी. दोन चार रील बनवल्यात आणि हा अवतार असाच आहे, म्हणलं जरा लाईव्हला जावं, आपल्या यूट्यूब फॅमिलीला भेटावं. पण इथं बघते तर काय कोणच नाही एवढं. म्हणजे लाईव्हला जास्त लोक येत नाही बाबा यूट्यूबला बरं का. तर फायनली म्हणजे गावाला जाण्याचा दिवस जवळ-जवळ येतोय, तर मी असे एक्सायटेड होते. आणि तुम्हाला माहिती आहे का ती गावठी पूनम माहिती आहे का गावठी पूनम? इन्स्टावरती आहेत आणि त्या यूट्यूबला पण आहेत बहुतेक. यूट्यूबला मी बघितलं नाही, पण इन्स्टाला मी त्यांचे व्हिडिओ बघितलेत. तर लोटवाडीला तिथंच त्या जवळपास राहतात, जिथं माझी बहीण राहते, जिकडे मी जाणार आता लग्नाला लोटवाडीला. तर तिकडंच राहतात त्या पण. माझा विचार आहे त्या असतील तर त्यांना भेटावं जरा जाऊन. म्हणजे मी आतापर्यंत नाही का कुठल्याच ब्लॉगरला किंवा युट्यूबरला काय आपलं रील स्टारला असं भेटले नाही बरं का मी जाऊन, की बाबा मला भेटायची इच्छा इच्छा आहे असं. असं मी कुणालाच आतापर्यंत भेटले नाही. आणि तसं तर लोक तुम्हाला माहीत आहे, मॅसेज जरी केलं तरी म्हणजे रील स्टार म्हणजे ते असं नाही की ल अचानक रील स्टार बनले किंवा अगोदरपासून होते, तसं काही नव्हतं. ते आपल्यातूनच घडले, पण त्यांना आता असं वाटतं की नाही मी खूप मोठी सेलिब्रिटी आहे, असं आहे तसं आहे. तर तर हा त्यांचा गोड गैरसमज झालेला. पण काय म्हणतात, जिथून आलोय ती कधी विसरून चालतं का नाही. तर मी म्हणजे एक दोघींना केला होता मेसेज बरं का रील स्टारला. तर त्यांनी बहुतेक इग्नोर मारलं, मेसेज बघून पण इग्नोर मारलं, रिप्लाय तर देतच नाही, ती वेगळीच गोष्ट. तर त्यामुळे ना मी ह्या गचाड्यात पडलेच नाही. म्हणलं नकोच कुणाचा तो सपोर्ट नको, ना कुणाला बोलाय नको, ना कुणाला भेटाय नको. पण माझी अशी इच्छा आहे की ते आहेत ना रील्स रील स्टारच आहेत, म्हणजे ते ब्लॉगर पण आहेत बहुतेक, पण मी कधी यूट्यूबला त्याचा व्हिडिओ बघितला नाही, ब्लॉग बघितला नाही, पण रील्स भरपूर बघितल्या त्यांच्या. तर तिकडंच राहतात आणि मी तिकडंच जाणार आहे, म्हणजे लोटवाडीला. तर माझी म्हणजे असं डोक्यात आहे की तर त्या असतील तिथं तर त्यांना मी भेटून येईल आणि त्याचा मी ब्लॉग किंवा रील शेअर करेलच भेटले तर. आणि असं काय प्लॅन नाही की मी त्यांना सांगितलंय किंवा मग त्यांना माहिती आहे मी येणार, असं काही नाही. त्या ओळखत पण नसतील मला, पण बघू, मे बी झाली भेट तर चांगलंच आहे. तर काय नाही, मला असं वाटतं आता हे सगळं काढावं, कानातले ड्रेस चेंज करावा आणि झोपून जावं, कारण नाईटवरून आले आणि काल काय पेशंट वगैरे काय नव्हतं म्हणून चांगली झोप झाली होती माझी. तर आले तशीच मी तयार झाले, पटकन डोक्यावरनं आंघोळ बिंघोळ केली मस्त, कारण तेल लावलं होतं मी डोक्याला. तर आल्या आल्या ते केलं, आवरले आणि कपडे बिपडे घालून मस्त तयार होऊन रील बनवले चार पाच. आणि म्हणलं आता चला लाईव्हला यावं आणि नंतर हे सगळं झगामगा काढून नाही का कपडे वगैरे चेंज करून झोपून जावं म्हणलं, कारण घरात तर कोण नाही, तुम्हाला तर माहीत आहे. मम्मी जाती कामाला, बहीण जाती जॉबला, आपा पण नाही आहेत घरी आणि मी एकटीच भूतासारखी आहे बघा, घरात कोणी नाही, कोणीच नाही. सकाळी चहा केला माझी मी एकटीला, चहा पिला, त्याचे भांडे पण तसेच ठेवलेले आहेत मी. आणि मला टी व्ही बघायची काय माहिती इच्छाच होत नाही, टी व्ही नकोच वाटतं मला बघायला माहिती. इथं रूममध्ये मी असं रील बिल बनवले बघा, स्टँड बिंड घेतला, इथं खुर्ची घेतली या आणि आपलं रील बनवायचं काम चालू होतं. आरसा बिरसा मस्त दरवेळेस रील बनवतं की किंवा रोज सकाळी ना काही हाच एक आरसा मोठा, तर इथं मी रील बनवताना वगैरे मस्त सेटअपच केलेला आहे इथं. बघा असे बसले होते आणि दोन अशा मिररमध्ये नाही का बॅक कॅमेरे त्या काढल्या रील, म्हणजे भरपूर चार पाच रील चांगल्या काढल्या इथंच रूममध्ये. आणि हे बघा इथं पसारा इग्नोर करा बरं का. तर मला आता म्हणलं चला हे काढून टाकू, त्याच्या अगोदर एकदा लाईव्हला येऊ म्हणलं. हाय दत्ता गायकवाड, सगळ्यांनाच हाय. एवढं तर कोण नाही माझ्या लाईव्हला, पण हाय सगळ्यांनाच हाय. तर कोण असन तिकडचं कुठलं पंढरपूर साईडचं लोटवाडीचं, मी जिकडं जाणार आता लग्नाला, तर नक्की भेटू शकता मला, असं काही नाही. फक्त मला एक म्हणजे जी न आता म्हणजे रिसंटची रील किंवा रिसंटचा ब्लॉग किंवा काय असतं ना, त्याला फक्त कमेंट करा की ताई आम्ही इकडचे आहोत, आम्हाला भेटायचंय, तर काही प्रॉब्लेम नाही आपल्याला.
हा गाणं लागलं काहीतरी टीव्ही मध्ये, पण ह्याला हे होऊन जाईल म्हणून ह्याचा आवाज कमी करते. टीव्हीचा आवाज पूर्णपणे कम केलाय, कम. चला यार, गरम व्हायला, पाऊस पडायला लागलाय, रोजच पडायला लागलाय. नेमकं मे मध्येच पावसाळा सुरू झालाय. हा गेल्या हप्त्यापासून पाऊस चालू आहे पुण्याला. तर काल तर एवढा भयानक पाऊस झाला ना, त्या हॉस्पिटलपर्यंत एवढं गुडघ्यापर्यंत पाणी साचलं होतं माहिती का. नाईटला गेलते ना मी काल, आज पण नाईट आहे. आता तेवीस तारखेपर्यंत मी नाईटच घेतले, कारण चोवीसला मला तेवीसला हळद आहे, इथंच हळद आहे. नवरी पण इथंच राहते, आम्ही जिथं राहतोय ना आता ह्या फ्लोअरला आठव्या मजल्यावर, तिथंच राहते नवरी पण आमची नातेवाईक. तर इथं तेवीसला हळद आहे आणि पंचवीसला पाट्ट इथनं मग गाडी केलेली निघायला. तर तसा प्लॅन आहे. तर मी पंचवीसला जाईन सकाळी, तवरपर्यंत तेवीस तारखेपर्यंत मी नाईट घेतली, चोवीसपासून मी सुट्टी सांगितली हॉस्पिटलला. तेवीसला मी जरा उशिरा जाईल, हळद वगैरे बघून वगैरे, नवरीला हळद बिळद लावून मस्त. तर माझं हेच म्हणणं आहे की तिकडं कोण असेल तर मला बिंदास मेसेज करा. पण रिसेंटच्या रीलला किंवा व्लॉगला, म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओला किंवा व्लॉगला रिसेंटच्या मला कमेंट करा की ताई आम्ही पण तिकडचे आहोत किंवा तिकडं आहेत, आलोय, तर मला मेसेज करू शकता. मी किती पंचवीसपासून आठ दिवस तिकडं आहे, म्हणजे सात दिवस, आठव्या दिवशी मी इकडे येणार. तर पंचवीसपासून सात दिवस मी तिकडे एक हप्ता, तर भेटायला येऊ शकता किंवा पहिले मेसेज करा बरं का, कारण मी तिकडे गेल्यावर भरपूर फिरणार आहे. तिकडे गेलं ना, लग्न झालं की मग इकडं जा तिकडं जा, करसुंडीला ह्याला त्याला कुठं कुठं नेणार आहेत काका, जरा मी फिरणार आहे इकडं तिकडं, कारण मला कसं फिरायला लय आवडतं बाबा. तर इथं पुण्यात तर काय फिरणं होत नाही जॉबमुळं, तर त्यामुळे मी जाते. आणि दरवर्षी मी गावाला जातेच बरं का, काय म्हणजे दिवाळीला किंवा उन्हाळ्यात. उन्हाळ्यात भयंकर हालत बेकार होती म्हणून मी आता उन्हाळ्यात जाणारच नाही बाबा. तर जाऊ दे बाबा, मी बोर झाले बरं का, माझ्या ब्लॉगला कोणच आलेलं नाही. Bye bye guys. <laughs>